नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आमच्याकडे गावाकडे पद्धत आहे की गणपती गेल्यानंतर आम्ही कारिवना नदीवरती पोहायला जातो. तर आज माझी पूर्ण फॅमिली म्हणजे माझी बहीण, भाऊ, भावाचे सगळे मित्र वाडीतले आणि माझ्या सगळ्या भाच्या भाची सगळीजणं आहेत. सो आम्ही सगळीजणं जाणार आहोत कारिवण्यावरती मजा करायला. सो तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करणार आहे आणि कारिवना नदीवरती आम्ही जी पण एन्जॉयमेंट करू ही तुम्ही नक्की बघा. चला तर मग आमच्यासोबत पोहायला चला. कुठं? चला, आम्ही सगळे भाचा भाची सगळेजण चाललेलो आहोत कारिवना नदीवरती. किती आहेत बघा, सगळी मोठ्यांपासून छोटी सगळे आहेत आम्ही.
तर आत्ता आम्ही आलेलो आहोत कारिवना नदीवरती. आमच्या गावामध्ये कारिवना नदी ही सगळ्यात मोठी नदी आहे. इथे आम्ही खूप म्हणजे खूप जास्त एन्जॉय करतो. म्हणजे गणपती विसर्जन देखील आम्ही इथेच करतो. आणि आम्ही बघा खाली मजा करतोय, कारण का ते खूप मोठं पाणी आहे. त्यामुळे आम्ही इकडेच मी माझ्या भाच्या भाचींसोबत थोडंसं एन्जॉयमेंट करून पुन्हा मी त्या वरच्या पाण्यामध्ये जाणारच आहे. तर तुम्हाला मी दाखवलं की ही आमची दापोली गावातील शिवाजीनगर मधील कारिवना नदी आहे, जी सगळ्यात भारी आहे. इकडे बघू शकता तुम्ही, खूप मुलं आमच्या वाडीतली, आम्ही सगळीच मुलं आलो होतो पोहण्यासाठी. गणपती संपल्यानंतर आम्ही दरवेळेस इथे पोहायला येतो, कारण का गावची ती मजाच एक वेगळी असते. सो चला आता मी माझी थोडीशी एन्जॉयमेंट करते आणि सोबतच तुम्हाला आमची कारिवना नदी, आम्ही केलेला एन्जॉयमेंट सगळं शेअर करते. चला तर बघा तुम्ही, आता सध्या गणपती विसर्जन केले असल्या कारणाने तुम्हाला इथे सगळीकडे गणपती बाप्पा पाणी पण थोडंसं थोडं माती विरघळल्या कारणाने पाण्याचा कलर देखील चेंज झालेला आहे.
अरे इथून कसं निवास गेला?
आणि बघू शकता बघ, खाली क्लिअर दिसते, आता इथे क्लिअर माती दिसते जमीन, तिथली जमिनीची. तर पोहून झाल्यानंतर ते पाणी थोडंसं दुबकणारच आहे. त्याला मी थोडी एन्जॉयमेंट करते, बघू शकता तुम्ही.
अरे मामा तुला धरतोय पडशील म्हणून. सो फायनली आम्ही आलेलो आहोत आता पाण्यामध्ये. बघू शकता तुम्ही, आम्ही छोटी मुलं म्हणजे आमचे भाचा भाची इकडे मजा करतात आणि तिकडे सगळी मोठी मुलं मजा करतायत. खूप भारी वाटतं कोकणात आल्यानंतर, गणपतीमध्ये खास आल्यानंतर असं पाण्यावरती मजा करण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतं मला आवर्जून कळवा आणि मी एन्जॉय करणार आहे, तुम्ही एन्जॉय करा. चला तर मग मी एन्जॉय करते. बस इथे. बस, अशी बस, अशीच बस.
आपण जरासं पाण्यात भिजूया. या. या की मी काहीच करत नाही.
माझे सर्व भाऊ आता पाण्यामध्ये दहीहंडीचा थर लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा विचार चालू आहे कोण खाली कोण वरती उभं राहणार. तर चला अशा प्रकारे ते थर लावायचा प्रयत्न करत आहेत. बघूया त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल होतोय का. आता आमचा कैलास वरती चढणार आहे. येस, कैलास वरती चढतोय. बघूया तो थर लावण्यास सक्सेसफुल होतोय का. मला तर वाटते ते पडतील हा, पडतील पडतील, खाली पाणी असल्या कारणाने पडले. <laughs> एक नंबर. तर तुम्हीही अशी मजा करता का गणपतीत गावाला आल्यानंतर? करत असाल तर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.